जयसिंगपुरात काश्मीर हल्ला प्रकरणी निषेध, सर्व हिंदुत्ववादी पक्ष संघटनेचा सहभाग, प्रचंड घोषणाबाजी. दक्षिण काश्मीरमधील पहलगाममध्ये हिंदू पर्यटकांना लक्ष्य करत दहशतवादी हल्ला करून सुमारे तीस पर्यटकांचा मृत्यू व वीसवर पर्यटक जखमी केल्याप्रकरणी जयसिंगपूर शहरातील हिंदुत्ववादी पक्ष व संघटनांच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त केला. या घटनेतील मृत पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. दक्षिण काश्मीर या ठिकाणी प्रमुख पर्यटन स्थळ असलेल्या पहलगाम या ठिकाणी आर टी एफ नामक दहशतवादी संघटनेने महाराष्ट्रासह देश विदेशातील हिंदू पर्यटकांच्यावर नाव, धर्म विचारून मारहाण करत मंगळवारी गोळ्या घातल्या होत्या. यामध्ये जवळपास तीस पर्यटकांचा मृत्यू तर वीसहून अधिक पर्यटक जखमी झाले होते. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी जयसिंगपूर शहरातील शिवसेना, भाजप, मनसे, हिंदू जनजागृती समिती, हिंदू राष्ट्र समन्वयक संघटना आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघटनेच्या वतीनं येथील क्रांती चौकात या घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, जिल्हा उपप्रमुख सतीश मलमे, माजी नगरसेवक पराग पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक अण्णासो बिलोरे, मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष भगवंत जांभळे, हिंदू राष्ट्र समन्वयक समितीचे शिवानंद स्वामी यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यावेळी भाजपाचे राजेंद्र दाईंगडे, रवींद्र ताडे, शिवसेना वैद्यकीय कक्ष तालुका प्रमुख सचिन डोंगरे, युवासेनेचे आकाश शिंगाडे, रतन पडियार, सूरज भोसले, रमेश धगेकर, रमेश कलगुटगी, मयूर जाधव, हिंदू जनजागृती समितीचे संजय घाटगे, संतोष जाधव, महेंद्र राजपूत यांच्यासह हिंदुत्ववादी पक्ष संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. A B twenty four news मराठीसाठी जयसिंगपूरहून आनंदा खाडे.